हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी आज shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इथे 38 साईजच्या फोर टक ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. चला तर अगोदर आपण आता कार्डशीटवर कटिंग बघूया. 38 साईजमध्ये बघा, इथून आपल्याला 5.5वर मार्क करायचं आहे. हे इथून आपलं शोल्डर आहे. त्यानंतर आपण मोंढा घेणार आहे. मोंढा आपण 5.75वर घेणार आहे. हे बघा, तर मी 5.75वर टिक करते. इथून देखील आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की 5.5च आहे का. हे बघा, असं 5.5. पण आता रेष ओढून घेऊया. त्यानंतर इथून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. 38 साईजचा चौथा भाग म्हणजे 9.5, 9.5मध्ये आपल्याला 2 इंच मार्जिन घ्यायची, म्हणजे 11.5 आपल्याला इथं टिक करायचं आहे. हे आपण फ्रंटचं कटिंग बघत आहोत. लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता उंचीचं माप टाकूया. हे बघा, उंची किती आहे? 13.5, 13.5. त्याच्यामध्ये 13.5मध्ये 1 इंच मार्जिन घ्यायची. हे बघा, जसं मी इथं 14.5 टिक केले. इथून देखील आपण परत चेक करून घेऊया. 14.5, एक रेष सरळ ओढून घ्यायची. या लाईनवर आता आपल्याला कमरचं माप टाकायचं आहे. कमर आपली 7.5 आहे, 7.5 कमर, त्याच्यात 2 इंच मार्जिन आणि तिथून आपल्याला पुढे 1.5 इंच टक्सचं मार्जिन घ्यायचं आहे. वरतून देखील 1 इंच टक्ससाठी घ्यायचं आहे. हे बघा, तर आपण ते जोडून घेऊ. पुढच्या साईडचं आहे, त्यामुळे पुढच्या साईडचा आपण किती इंचावर मोंढा मार्क करतो? 1 इंचावर. इथे 1 इंचावर मी ड्रॉ केलं आहे. त्यानंतर आपल्याला इथून गळ्याचं माप टाकायचं आहे. बघा, पण इथं 2.25वरच घेणार आहे गळा रुंदी, 2.25. त्याच्यानंतर पुढचा गळा आपला 5.5चा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत आणि खालून आपण 2.5 इंच घेणार आहोत गळ्याचं माप. लाईन सरळ ओढून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला इथं गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, हे बघा, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण आता मी इकडनं घेतली म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा, इथून आपण मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फ्रेंच कवनी देखील देऊ शकता, पण मी हाताने देण्याचा प्रयत्न करते.
हे बघा, इथं मी आता 1 इंचावर हे बघा 1 इंचावर पुढच्या मोंढ्याचा आकार देऊन घेतला आहे. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. गळ्याच्या बाजूने 3 इंचावर मार्क केलं आहे मी आणि इथून 2.5वर, इकडनं देखील मी 2.5वरच घेते, म्हणजे आपल्याला वरती थोडं आपण क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊया. हे बघा 2.5 आणि इथून आपण हे अर्धा घेतलं आहे ना याच्यात अजून, म्हणजे पूर्ण आपण 0.75 इंच घेऊ. हे बघा, आणि इथून आता आपला टक्स हा 4 नाही 3.5 इंचावर घेऊया. आणि इथून क्रॉसपट्टीचा मार्किंग करून घ्यायचे. हे मार्किंग देखील तुम्ही फ्रेंच कवनी देऊ शकता, पण मी हातानेच देते. बघा इथून आपण 3.5 घेतले आणि वरती 2 इंच. हे बघा अशा पद्धतीने, आणि या बाजूने तिकडनं अर्धा आणि इकडनं अर्धा, म्हणजे पूर्ण आपल्याला 1 इंचाचा टक्स घ्यायचा आहे हा. हे बघा जोडून घ्यायचं आहे. तसं तर आपण आता ब्लाऊजवरच मार्किंग करतो टक्सची, पण मी तुम्हाला समजण्यासाठी मी इथं पेपरवर करून दाखवत आहे. हे बघा याचा मध्य काढायचा तर, आणि या पूर्ण टक्समध्ये 2 इंचाचं अंतर राहिलं पाहिजे. बघा इथून आपण चेक करूया 2 इंच, आणि इथून आपल्याला क्रॉसपट्टीच्या वरतून 1.5 इंच मार्क करायचं आहे या टक्ससाठी, आणि इथून 2 इंच. बघा व्यवस्थित ठेवायचं 2 इंच. परत आपल्याला मोंढ्याकडल्या साईडला सुद्धा 2 इंच अंतर ठेवून मार्क करायचं आहे. हे बघा तर मी हे सगळे टक्स जोडून घेते अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने आपली मार्किंग झालेली आहे फ्रंटची. बॅकचं तर जसं आपण ब्लाऊजवर पण ड्रॉ करू शकतो, पण मी तुम्हाला समजण्यासाठी आता बॅकचं देखील इथं ड्रॉ करत आहे. इथं ॲडजस्ट करून घ्यायचं व्यवस्थित, कारण आपली आता उंची इथं पुरते का बघू बरं. आपली उंची किती आहे? 13.5. 13.5 नाही पुरत ना, मग त्याच्यासाठी आपण असं माप टाकू. हे बघा असं माप टाकू, काही नाही चालतं, आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे पेपरमध्ये. हे बघा इथून मी शोल्डरचं माप टाकलं आहे 5.5, त्याच्यानंतर मोंढ्यासाठी 5.75. इथून चेक करून घ्यायचं का 5.5च आहे काय, कमी जास्त व्हायला नको. त्यानंतर लाईन ओढून घेऊ, व्यवस्थित लाईन ओढून घ्यायची. उंचीचं माप टाकून घेऊ आपण आता. 13.5 आहे ना, त्याच्यात 1 इंच 14.5, 14.5. इथून देखील आपण परत 14.5 एक टिक करून घेऊ. हे बघा टिक केली, आता मी लाईन ओढून घेते, सरळ लाईन ओढून घ्यायची. काही नाही, जसं आपण फ्रंटला केलं होतं तसंच इथं पण करायचं आहे. इथं आपल्याला आता कमरचं माप टाकायचं आहे. कमर किती आपली? 7.5. त्याच्यात 1 इंच मागं टक्स मारतो ना त्याच्यासाठी 1 इंच आणि 2 इंच मार्जिन. हे बघा झालं. त्याच्यानंतर आता आपल्याला आपल्या छातीचं किती 9.5, 9.5मध्ये 2 इंच म्हणजे 11.5 आपल्याला मार्किंग करायची, म्हणजे 9.5मध्ये 2 इंच मार्जिन घेऊन 11.5 करायचं आहे. बघा, आता आपण हे असं जोडून घेऊया. त्यानंतर इथं पाठीमागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तो आपण 1.5 इंचावर देतो. इथून गळा रुंदीचं देखील आपण माप घेणार आहे, ते आहे 2.25. मागचा गळा आपला किती आहे? 7.5 आहे. 7.5मध्ये अर्धा इंच म्हणजे 8, खालून आपण 2.5 इंच घेणार आहे. हे बघा, आणि आपण आता सरळ रेष मारून घेऊ. मागचा गळा देखील गोलच आहे आपला राऊंडमध्ये, त्याच्यानंतर त्याला देखील आकार देऊन घ्यायचा आहे, ॲडजस्ट करायचं व्यवस्थित आपल्या याच्यानुसार. हे बघा, मी असा हातानेच आकार देऊन घेते आणि मोंढ्याचा देखील हाताने देते. हे बघा, तुम्ही फ्रेंच काऊनी देखील देऊ शकता, पण मी हाताने देण्याचा प्रयत्न करते. बघा, झालं. आपला पाठीचा भाग देखील तयार आहे अशा प्रकारे. आपण आता कटिंग करून घेऊ, त्यानंतर उरलेल्या याच्यामध्ये आपण बाही कट करणार आहोत. हे बघा, पाठीचा भाग कट करून घेते मी. हे आपण ब्लाऊज देखील मार्क करू शकतो, पण ब्लाऊजवर कापड जास्त लागतं, त्यासाठी आपण अगोदर न्यूजपेपरवर देखील तुम्ही कटिंग करू शकता. तुम्हाला समजावं म्हणून मी इथं कार्डशीट पेपर घेतला आहे, नाही तर आपण न्यूजपेपरवर देखील कटिंग करू शकतो. हे बघा, मोंढासुद्धा कट करून घेऊया आपण. पाठीचा भाग आपला कट झालेला आहे. हे बघा, आपण आता पुढचा भाग कट करून घेऊ. हे बघा, क्रॉसपट्टी कट करते मी. क्रॉसपट्टी आपली कट झालेली आहे. त्यानंतर वरचा भाग कट करून घेऊया आपण. गळा देखील कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे दुसरा देखील शेप देऊ शकता, पण मी गोलच दिलेला आहे. बघा, मोंढा कट करून घ्यायचा आहे आपल्याला फ्रंट साईडचा.
हे बघा, पुढच्या भागाची देखील कटिंग झाली आपली. आता आपण बाही कट करणार आहोत. बाही कट करण्यासाठी पाहिजे उरलेल्या याच्यामध्ये ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला. अगोदर आपण पुढच्या याचं म्हणजे मागच्या बॅक साईडचा मोंढा आहे ना हा राऊंड, याचा आपण मोजून घेणार आहे. राऊंड चेक करून घ्यायचं म्हणजे आपल्याला बाही काढण्यासाठी असं राऊंड चेक केल्यानंतर आपली बाही परफेक्ट होते, म्हणजे कमी जास्त होत नाही. हे बघा, वरती ना अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आपल्याला आणि राऊंडला कट टू कट ठेवत व्यवस्थित राऊंड मोजून घ्यायचं आहे. हे बघा, माझं किती आले, 10ला एक लाईन कमी. मी इथं लिहून ठेवते हं, बॅक 10 लिहिते तसं मी, म्हणजे जेव्हा टिक करेल ना बाहीचं तेव्हा 10ला एक लाईन कमी घेईन, पण आता मी 10 टिक केलं आहे. त्याच्यानंतर आपण फ्रंट साईडचा टिक करू. आता फ्रंटला आपल्या इथं टक्समध्ये अर्धा इंच जाणार आहे, म्हणजे पाऊण पाऊण इंच दोन बाजूनी म्हणजे अर्धा इंच जाईल. तर आपण आता बघा, हे बघ, वरतून अर्धा इंच सोडून द्यायचं आणि टक्सचा अर्धा इंच जाईल आपलं. म्हणजे इथं नाही, मी आता एकदा पूर्ण राऊंड मोजल्यानंतर परत मोजते. हे बघा, वरतून अर्धा इंच सोडून द्यायचं व्यवस्थित. मोजायला थोडंसं अवघड जातं कारण की आकार राऊंडमध्ये ना त्याला व्यवस्थित हे करावं लागतं, त्यामुळे व्यवस्थित मोजून घ्या. बघा किती आलं आहे, 11. आपला अर्धा गेल्यानंतर किती राहील, 10.5. म्हणजे आपण इथं जो टक्स देणार आहे ना त्याच्यात अर्धा इंच जाईल, त्यामुळे इथून मी अर्धा इंच कमी केलं, म्हणजे फ्रंट साईडचं माझं आलं आहे 10.5. हे बघा, इथं मी लिहून घेतलं, म्हणजे आता मला बाही कट करण्यासाठी उपयोगी पडेल ते. बघा, मी इकडे ठेवून घेते आता हे. मी आपलं आता बाहीचं ॲडजस्ट करते. ह्या कार्डशीट पेपरमध्येच मी बाही काढण्याचा प्रयत्न करते. बघा ही बाही किती आहे बघू बरं. तर आपलं 10चं आहे ना बॅक साईडचं, 10ला एक लाईन कमी, ते येतं आहे का? हो येतं आहे. तर अजून थोडंसं मी वाढवून घेते, व्यवस्थित कट टू कट ठेवून घ्यायचं. हे बघा, ही ओपन बाजू आहे, ही फोल्ड बाजू आहे. फोल्ड साईडने आपल्याला जी फोल्ड साईड आहे ना इथून आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. हे बघा, माझी बाही आहे 6 इंच, मी त्याच्यात 1 इंच मार्जिन घेते. तुमची जर अस्तरची असली तर 1 इंच घ्या आणि साधा पीस असला तर 2 इंच मार्जिन घ्या. आणि इथून पुढं मी आकार देण्यासाठी 3 वर टिक करते. हे बघा केलं. त्याच्यानंतर आपण जो बॅक साईडचा जो मोजलं होतं ना राऊंड, तो माझा किती आला होता, 10ला एक लाईन कमी. मी इथं टिक करून घेते. बघा तो हवा खूप आहे त्याच्यामुळे उडत आहे. हे बघा, ते जोडून घेते मी. आणि इथून आहे ना आपल्याला 2 इंच मार्जिनचं टिक करायचं आहे. हे बघा, केलं. त्याच्यानंतर इथून देखील आपण ही लाईन सरळ ओढून घेऊया. इथं चेक करू बरं, इथं किती गॅप आहे आपला, 4. तर इथं देखील 4च पाहिजे. बघा माझा 4च आहे. इथून आपण आता हे बघा या लाईनपासून क्रॉस लाईन मारणार आहोत. इथून 1 इंच माप घेऊन घ्यायचा, या क्रॉस लाईनचा मध्य काढायचा.
हे बघा, दंडघेर किती आहे आपला? दंडघेर 5.5, 5.5मध्ये 2 इंच किती झाले? 6.5, 7.5, 7.5वर एक टिक करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि आता आपण बाहीचा आकार घेऊन घेऊया व्यवस्थित. हे 1 इंचापर्यंत सरळ ठेवायचं, इथून खाली खाली थोडं फ्रेंच लावून देखील बाहीचा आकार देता येतो, पण मी ना हाताने देते. मी बहुतेक आकार हाताने देण्याचा प्रयत्न करते, कारण आपली प्रॅक्टिस होते. हे बघा, आता आपण फ्रंट साईडचा देखील आकार इथे देऊन घेऊया. हे बघा, तुम्ही जेवढी हाताने प्रॅक्टिस करशाल ना तेवढी तुम्हाला पटापट जमत जाईल. हे बघा, झालं. त्यानंतर आपण आता बॅक साईडचा जो राऊंड चेक केला होता तो राऊंड परत इथं आता या आकारवर ठेवून चेक करूया. इथं पण व्यवस्थित कट टू कट ठेवून व्यवस्थित चेक करायचं आहे. हे बघा, किती आलं होतं माझं? 10 एक लाईन कमी, मी इथं टिक केलं आहे. आणि फ्रंटचं देखील चेक करायचं आहे आपल्याला. हे बघा, असं व्यवस्थित ठेवून इथं व्यवस्थित टेप सेट करत. हे बघा, माझं फ्रंट चालू होतं 10.5, हे 10.5 आणि 10ला एक लाईन कमी, यामध्ये मी मध्ये घेते. बघा, मध्ये घ्यायचं आहे आपल्याला आणि दंडघेरला जोडून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे जर बाही कट केली तर ते व्यवस्थित बसते, कमी जास्त होत नाही. तुम्ही एकदा कट करून बघा. हे बघा, पेपरवर देखील कट करू शकता. मी तुम्हाला समजावा यासाठी मी कार्डशीटचा वापर केला आहे. हे बघा, किती छान प्रकारे कट झाली आपली बाही. आपण आता फ्रंट साईडचा देखील आकार कट करून घेणार आहोत. हे बघा, एकदम छान बाही आपली कट झालेली आहे. आपलं आता फोर टक्स आहे, फोर टक्स पूर्ण पॅटर्न तयार आहे. आता तुम्हाला पॅटर्न कटिंग कशी आवडली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला ब्लाऊजचे कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे देखील कमेंट करा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.